ग्रामस्थ मंडळ चिखले आयोजित 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या औचित्यावर या स्पर्धा, या स्पर्धेतील अंतिम सेकंड लास्ट कुस्तीकडे आपण जातोय आणि कुस्ती मल्ला आहे भाऊ गोंधळे आणि जय वेहळे, भाऊ गोंधळे आणि जय वेहळे.
काळी पॅन्ट दिसते आपला इनर दिसते ते का भाऊ गोंधळे आहेत आणि ब्लू वाले आहेत ते
जय जय
जय वेले कोनगाव. बघा रफ अँड टफ सामना, कोण जिंकेल बघूया.
बघूया, प्रेक्षकांना विचारूया, सर कोण कोण जिंकेल? बोला. सरांचं म्हणणं आहे भाऊ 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 गोंधळे ही कुस्ती मारतील.
तू का सोडतो भाऊ?
खेळ दाखवा.
कुस्त्या खेळायला लागते.
खेळल्या ना आता, किती खेळायचे?
नाही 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 नाही.
कुस्तीच मुळात भाऊ गोंधळे तुमच्यासाठी आहे. तुम्हाला खेळ दाखवलाच पाहिजे. तुमचा मान, तुमचा सन्मान, तुमच्या क्रीडेचा सन्मान यासाठी म्हणून ही कुस्ती आम्ही नियोजित केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे तुम्ही तुमचा खेळ दाखवाल.
7 मिनिटं तुमची संपली, 4 मिनिटं राहिली.
11 वाजून 19 मिनिटं झालेले आहेत. अगदी दुसरा दिवस उजाडण्यासाठी एक 30 मिनिटं बाकी आहेत आणि काल सुरू झालेले सामने आजपर्यंत चालू आहेत अशी स्थिती. आणि तरीही तेवढाच उदंड प्रतिसाद, तेवढीच गर्दी या आखाड्यामध्ये खास तुम्हाला पाहण्यासाठी, तुमचा खेळ पाहण्यासाठी, लाल मातीतला हा रांगडा खेळ.
नाही, आता नाही उरलेली. कोणाला द्यायची? अजित, ए अजित, चप्पल आहे. बसून बघायचे.
चला चला, उठा उठा, नाही तर टाइम दिले ना.
मारली ना.
चला चला, कुस्ती करा.
किती माती टाकता, माती उधळली.
शेवटचं 1 मिनिट. अगोदर बेस बरं लावल्या तेव्हा खेळला नाही.
निकाल लागला तर बक्षीस देणार, याची नोंद घ्यायची आहे. निकाल लागला पाहिजे. निकाल लागला तर बक्षीस मिळेल, याची नोंद घ्यायची आहे.
तुझा एक मिनिट. एवढा चांगला तेव्हा खेळला नाही ना आता.
नारळ तयार आहे. रावा, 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 जबरदस्त रावा. तटस्थ पंच आहे, तटस्थ पंच आहेत.
1000 रुपये दे. पोराला.
बाहेरून कोणी बोलू नका. पंच आंतरराष्ट्रीय पंच आहेत आणि तटस्थ पंच आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहील. आंब्याच्या झाडावर सफरचंद उगवतो तो उगवतो. बघा तटस्थ.
लास्ट चान्स एक चान्स. एक चान्स, एक चान्स.
ओट!
चल.
नको.
तो तुमच्या प्रेक्षकांना सांगा, विचारा काय करायचा.
पैसा वसूल मॅच.
जबरदस्त कुस्ती. आता फक्त क्रीडा रसिकांची दाद हवी आहे.
वा, जबरदस्त.
रसिकांची मागणी आहे, रसिकांची मागणी आहे, 1 मिनिट वाढवा पण कुस्ती निकाली काढा. पण बाकी निर्णय पंचांचा असेल. या संदर्भातला निर्णय पंचांचा असेल. जबरदस्त, जबरदस्त का! आणि भाऊ गोंधळेने केली कमाल.
जबरदस्त, जबरदस्त.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
स्टेजवरच्या पाहुण्यांनी खिशात हात घातलेला आहे.
भाऊ.
एवढी जबरदस्त गोंधळे यांनी केलेली आहे.
सर, बघा सर, बघा सर. भाऊ इकडे, भाऊ इकडे.
आज हे बघा, प्रेक्षकांनी खिशात हात घातलेला आहे. याला म्हणतात कलेची दाद, याला म्हणतात कलेची दाद.
विकी.
हात घे, हात कर, हात कर.
पाडा आणि निखिल तरे.
Yes, yes.